मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा october महिन्याचा हप्ता हा लवकरच बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. याबाबतचा शासन निर्णयसुद्धा एकोणतीस october दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण बघितलेलं आहे की दरवेळेस जी आर आल्यानंतर चार ते पाच दिवसामध्ये सर्व बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात येतात. म्हणजेच नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा करण्यात येऊ शकतात. या व्हिडिओमध्ये आपण शासन निर्णय बघूयात. मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता की शासनामार्फत एकोणतीस october दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे october दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी चारशे दहा पॉईंट तीस कोटी म्हणजेच चारशे दहा कोटी तीस लाख रुपये एवढा निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्यासाठी विभागाला चारशे दहा पॉईंट तीस कोटीचा निधी मंजूर झालेला आहे आणि हा निधी लवकरच बहिणींच्या खात्यावरती टाकण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ तुमच्या सर्व बहिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.